मी याची प्रिपरेशन बिलकुल करून आलेली नाही आहे. मला वाटलं फक्त सरांना भेटायला यायचं आहे म्हणून मी आली. आणि सगळ्यात अगोदर मी जर कुणाला thank you म्हणेल तर ते सरांना, कारण की म्हणजे आज जेही काही आहे, मी जेही काही बोलेल ते सगळं खरं खरं सांगणार आहे. आज जेही काही आहे, मी झेडपी वेटिंगला आहे, इथे सुद्धा सरांकडे म्हणजे आता तलाठी जॉईनिंग सुद्धा आलेली आहे, ती फक्त आणि फक्त सरांमुळे. रियालिटी ही आहे की टी सी एस आपला पॅटर्न झालेला आहे सरळ सेवेचा, त्याला मराठी जर स्कोरिंग सब्जेक्ट म्हटलं तर स्कोरिंग सब्जेक्ट म्हटलं तर मराठी. मराठीला मला सगळ्या पेपरला टी सी एसमध्ये twenty five out of twenty three above राहतातच, कारण की ते सरांमुळे. जे सरांनी मराठी शिकवलं ना, मला डेली मराठी करायची गरजच नाही आहे. पेपरला फक्त माझी हॉल तिकीट आली की मी आठ दिवसा अगोदर फक्त सरांचं मराठी करते. आणि सरांचे ते ट्रिक्स, मी आता ते ट्रिक्स सांगू नाही शकत, <laughs> खूप वेगळी होती ती ट्रिक्स. ती आपली मी इकडे ही शिमी वगैरे
हा हा हा
ती तुम्हाला ऐकू झालं ना, खूप झालं. आणि आताच मला डब्ल्यू सी डीचा पेपर झाला, म्हणजे आठ आठ मार्काला सुद्धा असं फक्त सरांचं एक वाक्य आठवलं तरी ते ट्रिकनी मराठी सुटतं. मी मराठी खरंच लिटरली सांगत, मी मराठी आता सुद्धा करत नाही. आणि सरांनी जे म्हणजे जी एस शिकवलं, पॉलिटी, इकॉनॉमिक, हिस्ट्री, सायन्स, तर त्याच्या सरांच्या ट्रिक्स आहेत. पॉलिटीचं जे सरांचं बोलणं होतं, आता लाईव्ह आहे म्हणून मी तो वर्ड्स यूज करणार नाही, राष्ट्रपती वगैरे, म्हणजे सगळं काही सर एवढं चांगलं शिकवतात की म्हणजे शब्दच नाही आहे बोलायला. आणि मी सरांना thank you हा वर्ड्स पण म्हणू शकत नाही, कारण की हा thank you हा वर्ड्स खूप कमी पडेल त्यासाठी. आणि जे काही माझ्या सिलेक्शनचं सगळं काही श्रेय आहे ते माझे सर. आणि सर जसं सरांनी म्हटलं की मी दीड वर्ष क्लासेस केले, नंतर मला हे जावं लागलं, म्हणजे कोरोनानंतर घरीच अभ्यास करावा लागला, त्याच्यानंतर दुसरी लायब्ररी जॉईन करावं लागली, कारण की इकडे यायला मला खूप दूर पडायचं. म्हणून मी सरांनंतर माझी जर दुसरी गुरु असेल तर ती माझी आई. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, जर जेव्हा मी क्लासमध्ये होते ना, सर डेली डेली म्हणजे हप्त्यात एक तरी दिवस सरांचा आमचा तुतारीचा डोस, सरांचं मराठी वाक्य आहे ते तुतारीचा डोस, म्हणजे सरांचं नेहमी मोटिवेशन असायचं, तुम्ही असं करायला पाहिजे, तुम्ही तसं करायला पाहिजे. त्यांनी तेव्हा नेहमी मोटिवेट व्हायचं. पण जेव्हा सरांची साथ सुटली दीड वर्षानंतर, मग तुम्हालाही माहिती आहे की या काळामध्ये अभ्यास कमी आणि डिमोटिवेशन जास्त येतं. कुणी म्हणतं ग एज झालं, लग्न नाही करायचं का, आता वेटिंगवर आहे, मार्क्स कमी आहे, पॅटर्न हार्ड होत चाललेलं आहे, आता होईल का, या सगळ्या गोष्टीला जर म्हणजे कराळे सरांची साथ सुटल्यानंतर कोणी साथ दिली असेल ती फक्त आणि फक्त माझी आई. माझ्या आईने मला म्हटलं होतं कराळे सरांचा क्लास सुटला पण कराळे सरांचे वाक्य काही आहे, आणि जेवढंही सर मला जे डोस द्यायचे ते क्लासमध्ये ते सगळे मी माझ्या आईला जाऊन सांगायची, आणि ते आताही मला आई तसेच्या तसेच रिपीट करते. <laughs> म्हणून मी फक्त एवढं म्हणेल की माझ्या आईने मला दाखवलं की तुला या मार्गावर चालायचंय, आईने रस्ता दाखवला, पण सरांनी त्या मार्गावर रस म्हणजे हात पकडून मला चालवलं आणि त्या तलाठीच्या पोस्टपर्यंत खुर्चीवर नेऊन बसवण्यापर्यंत हात जर म्हणायचा असेल करायचं, माझ्या आईने मार्ग दाखवला मला.
आणि मी एवढंच सांगेल की जेही काही क्लास म्हणजे आपण सरांचं ऐकतो वगैरे, ते म्हणजे कानात तेल टाकून ऐका, कारण की सरांचा एकूण एक वर्ड्स इम्पॉर्टंट असतो. तो कधी तुम्हाला पेपरला तुक्का मारताना सुद्धा कामी पडतो. जेव्हा आपल्याला ऑप्शनची वेळ येते की या फिफ्टी फिफ्टी जेव्हा आपल्याला असतं एलिमिनेट करताना, तेव्हा आपल्याला सरांचं वाक्य जरी कानी पडलं तेव्हा समजतं की नाही, हेच ऑप्शन असेल, कारण की सरांशिवाय हे पॉसिबल नसतं. आणि माझ्या आईशिवाय सुद्धा. माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केलेला आहे. पण सरांनंतर माझी दुसरी गुरु माझी आई आणि माझे सर, या दोघांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचली आहे. एवढंच बोलून शब्द संपवेल, मला बोलायला शब्दच आहे नाही.